हे डेव्हलपमेंट नाही, तर आरक्षण हे रिप्रेझेंटेशन आहे. ते असं एवढं सांगून प्राईम मिनिस्टर पूर्ण चक्क फसवतोय, खोटं बोलतोय. Court does not have the powers to split the societies or to split the list. O B C doesn't have a leadership. Chhagan Bhujbal आहेत, पण एका मर्यादितपर्यंत ते असं लिडरशिप करू शकतात.
हं.
जरांगेंना भेटून आलो त्यावेळेसही त्यांना मी असं सांगितलं होतं की ओबीसीचं ताट वेगळं पाहिजे, तुमचं ताट वेगळं पाहिजे, टिकणारं आरक्षण मिळेल, नाहीतर तुम्हाला टिकणारं आरक्षण मिळणार नाही.
हं.
पहिल्यांदा असताना सांगतो की कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये आरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस आला त्यावेळेस भारतीय जनता पक्ष नव्हता, <clears throat> पण त्यांचं आर एस एस हे विंग होतं, हिंदू महासभा होती आणि साधू संतांचं ऑर्गनायझेशन होतं त्यावेळेस, आणि त्याच्याचबरोबर काँग्रेस पार्टीसुद्धा होती.
हं.
या कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीच्या मुद्द्यावरनं आरक्षणाच्या संदर्भात बाबासाहेबांना कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली मे असेंब्लीमध्ये पहिल्यांदा कोणीही सपोर्ट दिला नाही, उलट हे नकोच असं त्यांनी त्यांनी म्हटलं. अशा वेळेस बाबासाहेबांनी सांगितलं, हे जर नकोच असेल असं असं जर म्हणत असाल तर मी ड्राफ्टिंग कमिटीचा राजीनामा देतो आणि तुम्हाला ज्यांना ड्राफ्ट करून घ्यायचं असेल, तुम्हाला जसं मंजूर करायचं असेल तसं तुम्ही मंजूर करून घ्या.
बरं.
पण दुर्दैवाने मी असं सांगेन की त्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन ड्राफ्ट करण्यासाठी काँग्रेस पक्षाकडे कोणी नव्हता आणि देशामध्येही सुद्धा कोणीच नव्हता. आणि त्याच्यामुळे मग काँग्रेस सरेंडर झाली की अगोदर आलेला आहे तर तुम्ही असं हे करा. ते ड्राफ्ट नंतर मग तयार झाला आणि आत्ताच्या आर एस एस आणि अगोदरची आर एस एस, हिंदू महासभा यांचा हा विरोध कायमच राहिला त्या ठिकाणी.
हं, हं. बरं.
आरक्षणचा जे विरोध होता त्यावेळेस त्याला मिटिगाईज करण्यासाठी बाबासाहेबांनी आरक्षणामध्ये दोन वेगवेगळे फील्ड ओपन आउट केले.
हं. हं.
एक राजकीय फील्ड ओपन आउट केला आणि दुसरा आर्टिकल फिफ्टीन सिक्स्टीन याच्यामार्फत सर्व्हिस आणि एज्युकेशनचं आरक्षण आणलं.
हं.
पॉलिटिकल आरक्षण हे असं तीनशे सत्त तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस याच्यामार्फत त्यांनी असला आणि त्याची मुदत दहा वर्ष ठेवली.
एक्केचाळीस बरोबर.
Slowly by slowly elimination of political reservation
हं.
याची त्यांनी थिअरी मांडली, पण ते अजूनपर्यंत कंटिन्यू राहिले अशी असणारी परिस्थिती आहे.
हं, हं.
ज्याला शिक्षण आणि ॲडमिनिस्ट्रेशन इथलं आरक्षण आपल्याला बघायचं असेल तर that is permanent आहे.
बरं.
आणि ते परमनंट आपण असं याच्यासाठी बघितलं पाहिजे की हिंदू धर्मातले दोन विचारसरणी आहे, एक वैदिक विचारसरणी आहे आणि एक संतांची विचारसरणी आहे.
हं.
संतांच्या विचारसरणीचं कधीच राज्य देशावर आलं नाही, पण वैदिक विचारसरणीचे राज्य अगोदर आली आणि गेली. तर या वैदिक थिओलॉजीप्रमाणे
हं.
ब्राह्मण आणि क्षत्रिय यांनाच, याच दोघांना ॲडमिनिस्ट्रेशन, मग ते मिलिटरी ॲडमिनिस्ट्रेशन असेल, पॉलिटिकल ॲडमिनिस्ट्रेशन असेल किंवा कारकुनी असेल, अधिकार होता.
हं. बरं.
उरलेल्यांना म्हणजे त्याच्यापैकी वैष्णव जे होते त्यांना व्यापाराचा अधिकार होता.
हं.
उरलेले जे होते शूद्र आणि अतिशूद्र आणि आदिवासी यांना ह्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये कुठेच जागा नव्हती किंवा त्यांना स्थानही नव्हतं.
हं.
आणि अजूनपर्यंत असताना आपल्याला फक्त त्यांना स्थान कुठे होतं असं डॉक्युमेंटसुद्धा मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
बरं.
त्याच्यामुळे हे आउटक्लास आउटक्लास आउटक्लासच होते आणि खऱ्या अर्थाने त्यांना आउटक्लास करण्यात आलं होतं.
ही संधी आरक्षणानं उपलब्ध करून दिली. हं. बरं.
स्वातंत्र्यानंतर ती सिस्टम कंटिन्यू व्हावी
हं.
किंवा झाली तर हे पुन्हा बाहेर राहतील आणि म्हणून ह्यांना त्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये स्थान असलं पाहिजे, शिक्षणामध्ये स्थान असलं पाहिजे, म्हणून हे आरक्षण त्या ठिकाणी आलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे.
हं. हं.
आरक्षण हा काही विकास नाही आहे, आरक्षण हे रिप्रेझेंटेटिव्ह आहे. तेव्हा आरक्षणाकडे बघण्याचा जो आता दृष्टिकोन आलेला आहे तो माझ्या अंदाजानं चुकीचा आला असं मी त्या ठिकाणी म्हणतो. आरक्षण हे डेव्हलपमेंट अशा रीतीने बघितल्या जाते, आरक्षण हे डेव्हलपमेंट नाही याचं सुद्धा नाही मी असं म्हणेन.
ग हं.
स्वातंत्र्य मिळाले, त्या स्वातंत्र्यामध्ये सगळ्यांचा सहभाग व्हावा.
हं.
जात सिस्टमने सहभाग हा फक्त ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्यापुरताच मर्यादित ठेवला, तो त्यांच्यापुरता मर्यादित नव्हता, तो सार्वत्रिक व्हावा म्हणून असताना हे आरक्षण आलं.
बरोबर. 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 पण हां.
त्याच्यामध्ये मी म्हणूनच म्हणतो की हा निर्णय जो आहे तो चुकीच्या प्रिन्सिपलवरती गेलेला आहे आणि तो म्हणजे की आरक्षण हे डेव्हलपमेंट या दृष्टीने गेलेलं आहे. आरक्षण हे डेव्हलपमेंट नाही, तर आरक्षण हे रिप्रेझेंटेशन आहे.
हं. हं.
आता रिप्रेझेंटेशन कुठल्या समूहाला आणि कुठल्या समूहाला नाही याची चर्चा होऊ शकत नाही.
हं.
याचं कारण की त्या लिस्टमध्ये तो हेट्रोजिनियस जरी असला तरी त्याला होमोजिनियस पकडलेला आहे
हं. बरं.
त्या ह्याच्यामध्ये, की याच्यापैकी एस सी आय तो रिप्रेझेंटेशन या सगळ्यांचं करू शकेल त्या ह्याच्यामध्ये, आणि तो सगळ्यांचं करू शकत असल्यामुळे तुम्हाला त्याला असताना हेट्रोजिनियस करता येत नाही.
हं. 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 हं.
पूर्वी कसं होतं की टेन पर्सेंट मॅनेजमेंट कोटा होता आणि उरलेलं everything was under the government control.
हं.
त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने थिअरी अशी डेव्हलप केली, why some should pay for the rest.
हं.
त्याच्यामुळे मॅनेजमेंट कोटा हा जो आहे तो गेला आणि उरलेला सगळा त्याच्यामधला असणारा तो बदल झाला.
बरं.
त्या बदलामुळे मी असं असं म्हणेन त्या ठिकाणी की सुप्रीम कोर्ट एका प्रकारे गव्हर्नमेंटला प्रोटेक्ट करते असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे.
बरं.
याचं कारण की तुम्ही सरकारला का विचारत नाही आहे की मेडिकलला येणारं तुमचा कट ऑफ जो आहे तो तुम्ही पहिल्यांदा का फिक्स करत नाही आहे?
हं. हं.
तुम्ही हे का थांबलेलं आहे की आम्ही कट ऑफ करण्यासाठी किती किती जणांना मिळालेले आहेत, म्हणजे चारशे सीट आहेत, मग चारशे सीटमधला कट ऑफ आम्ही असतात. नो, माझं म्हणणं असं आहे की गव्हर्नमेंट जे आहे या ठिकाणी की मेडिकल असेल, इंजिनियर, कुठल्याही ब्रांच ऑफ एज्युकेशन असेल, त्या ब्रांच ऑफ एज्युकेशनमध्ये जो मेरिटोरियस सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय
हं. हं.
त्याला एज्युकेशन मिळणं हे का नाही सुप्रीम कोर्ट करत आहे कंपल्सरी?
बरं. पण या निकालामध्ये हं.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी असं म्हणेन की हा जजमेंट जे आहे ते रॉंग जजमेंट आहे.
बरं.
याचं कारण असं आहे की ज्या ज्याचं पाच जजेसचं तुम्ही असताना विचारले त्या ई व्ही चिनायचं, त्याच्यामध्ये असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की कॅटेगरायझेशन करण्याचे पॉवर्सच कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिलेले नाहीत.
ई व्ही चिन्ह. हं. हं.
मग सुप्रीम कोर्टला पॉवर्स कुठून आले?
हं.
हा इश्यू इव्हन इंदिरा साहनीच्या केसमध्ये सुद्धा आला होता की ज्यांनी क्रिमी लेअर आणि नॉन क्रिमी लेअर तुम्हाला डिस्क्रिमिनेट करण्याचं काय आहे?
हं.
तुम्हाला डिस्क्रिमिनेट करायचं असेल it has to be society as whole, section म्हणून नाही.
हं. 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 बरं.
आता तुम्ही एम्प्लॉय करताय शंभर माणसं, त्या शंभर माणसामधनं तुम्ही असं म्हणताय की नाही साडेसात टक्के आम्ही असं आदिवासीला देतो, पंधरा टक्के जे आहे ते एस सीला देतो, the rest is open.
हं. हं.
That is also one kind of reservation. तिथे सुद्धा मोनोपलायझेशन झालेलं आहे.
बरं.
गेलेले खासदारांनी विचारलं पाहिजे होतं की सुप्रीम कोर्टाचं डिसिजन तुमच्यावरती बाइंडिंग आहे की नाही,
हं.
आणि हे जे सगळे खासदार आहेत यांचा अधिकार का वापरत नाहीत ते?
हं.
या सगळ्यांनी एस सी एस टीचे जे खासदार आहेत सगळे आणि ओबीसीचे खासदार जे आहेत त्यांनी असणारं सभागृहाचा वापर करावा.
हं.
ते सभागृहाचा वापर करताना दिसत नाही, ते प्राईम मिनिस्टरवरती का रिलाय करतात ते?
पण म्हणजे एक दिसतंय
आणि इथे असणारं एवढं सांगू की प्राईम मिनिस्टर पूर्ण चक्क फसवतोय, खोटं बोलतोय, नलिफाय करणे मी मी तिथे लागू देणार नाही. उद्या असणारं कोणी हा जजमेंट इम्प्लिमेंट करा म्हणून अर्ज केला तर त्याला करावं लागणार आहे कोर्टामध्ये. The court is bound to give direction.
Ji
Sub कॅटेगरायझेशनचा जो मुद्दा आहे ना तो डिफरंट आहे.
हं. हं.
तुम्ही सब कॅटेगरायझेशनमध्ये कोणाला बाहेर घालवत नाही आहात,
हो. बरोबर.
ते विदिन एस सी खेळतोय, त्याच्यामध्ये तो होमोजिनियस ग्रुप असल्यामुळे तो एक्सला गेला काय आणि वायला गेला काय डझंट मेक अ डिफरन्स.
बरोबर.
पण ज्यावेळेस तुम्ही क्रिमी लेअर आणता
हं.
त्यावेळेस तुम्ही पूर्णपणे आरक्षण हे ॲट not आणलेलं आहे.
हं.
आता आम्ही आता लोकांना सरळ सांगतो त्याच्यामध्ये की तुम्ही काँग्रेसला मतदान दिलं ना, तुम्ही शिवसेनेला मतदान दिलं, शरद पवारांना मतदान दिलं, त्यांच्या घरावरती मोर्चे काढा ना की तुम्ही तुम्ही आम्हाला कसं प्रोटेक्ट करणार आहात म्हणून सांगा.
हं.
तुमचं प्रोटेक्शन तुम्ही प्रोटेक्ट कसं करणार हे आम्हाला सांगा ना, मोर्चे काढा ना, त्यांना विचारून घ्या, भेटून घ्या.
नाही पण
थोडंसं कमी आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन.
हं.
कॉन्स्टिट्युशनल नॉलेज जे आहे ते नॉलेज असणारच कमी आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन. With all respects to at my command असं मी त्या ठिकाणी म्हणेन की ज्युडिशरीमध्ये जे बसलेले आहेत त्या सगळ्यांना असणारं मी असं म्हणेन की कॉन्स्टिट्युशनल नॉलेज आहे, पण ते वापरायला तयार नाहीत असं मी त्या ठिकाणी म्हणेन. There is a mechanism within the constitution की ज्याच्यामध्ये जो कोणी डेव्हलप झा म्हणजे जो कोणी जो कुठला समाज डेव्हलप झालेला आहे त्याच्याबद्दल निर्णय घेण्याची प्रक्रिया आहे त्या ठिकाणी.
हं.
ती कोर्टाने कोर्टाला डिव्हिजन करण्याचा अधिकार नाहीच आहे. कोर्ट हॅज, मी असं म्हणेन की हे जे जजमेंट आहे हे जजमेंट पार्लमेंटरी पॉवर्सवरती इन्क्रोच करते आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की सोमनाथ चॅटर्जीसारखा कोणी स्पीकर नाही आहे की जो सुप्रीम कोर्टाला अंगावरती घेईल.
हं, हं.
तो चुकीचं आहे. मी त्यावेळेसही क्रिटिसाइज केलं होतं.
बरं.
The court does not have the powers to split the societies or to split the list.
बरं.
त्याच्यामुळे जे पॉवर्स तुमच्याकडे नाही ते तुम्ही वापरू नका.
बरं.
त्याच्यामध्ये की मी पुन्हा म्हणतोय की आरक्षण is not development. त्याच्यामुळे ही जी आता थिअरी बाहेर पडायला लागली की हा लाभार्थी, हा हा बिगर लाभार्थी, लाभार्थ्यांसाठी नाही आहे तो, तो रिप्रेझेंटेशनसाठी आहे.
बरं. हं.
तेव्हा तिथं जाऊन गरीब रिप्रेझेंट करेल की श्रीमंत रिप्रेझेंट करेल हा तिथली व्यवस्था बघेल त्या ठिकाणी. पण आता आरक्षणामुळे काही जण डेव्हलप झालेली आहेत म्हणून त्यांना बाहेर काढा. मी पुन्हा असं उदाहरण देईन की जगजीवन राम एका काळी was the richest and one of the finest ministers त्या ह्याच्यामध्ये. पण सेवन्टी वनच्या वॉरनंतर he was the architect of the war. Indira गांधींना प्राईम मिनिस्टर होते नॉर्म, त्याच्यामुळे क्रेडिट <clears throat> पूर्ण इंदिरा गांधीला जातं, त्याच्याबद्दल दुमत नाही.
हं.
पण डिफेन्स मिनिस्टर त्यावेळेस जे आहेत ते जगजीवनराम बाबू होते त्यावेळेस.
हं.
ते त्याच्या त्यांच्या हस्ते त्यांनी जे का कार्य केलं, सगळं वॉर हे जिंकलं, सगळं केलं, तेव्हा त्यांच्या हस्ते बिहारमध्ये संपूर्णानंदचा पुतळा उद्घाटनाचा कार्यक्रम झाला.
हं. बरं.
उद्घाटनाच्या याच्यापर्यंत सगळं व्यवस्थित झालं, पण तीन तासानंतर एका चमारने पुतळ्याचं, संपूर्णानंदच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं म्हणून तो अख्खा पुतळा दु दु दुधाने धुतला गेला होता.
हं. हं. बरं.
हा जो भाग आहे की तो रिच होता.
हं, हं, हं. ओके. तरी हे सहन करावं लागलं.
He was one of the richest politician, he was richest politician and he was one of the best ministers.
तरी हे सहन करावं लागलं त्यांना. बरं. हं.
तुम्ही जे म्हणताय डेव्हलपमेंट, तर त्यांच्यापेक्षा तर कोणाचं मोठं डेव्हलपमेंट नाही ना.
हं, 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 हं. बरं.
He had to face the same show जो लोअर एस सी, म्हणजे अनडेव्हलप्ड एस सी जो आहे फेस करावा लागतो, तो श्रीमंत एस सीला फेस करावा लागला.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे असणारं हे जे डेव्हलपमेंटचा जो इश्यू येतो आहे,
पण म्हणजे थोडक्यात भाजप.
भाजपचं भाजप आणि काँग्रेस दोन्ही एकच आहे, दोन दोघंही करतील.
बरं.
आणि त्याचं कारण असं आहे की दोन गोष्टी होतात त्याच्यामध्ये, की एकतर या सगळ्या वर्गातून येणार येणारी लिडरशिप हिच्याबद्दल क्वेश्चनिंग होऊन जातं की तुम साले हमको नहीं बचा सकते तो काय को तुम्हारे पीछे जाए, हा एक इश्यू येतो.
हं. हं. हं.
आणि दुसरा, शिक्षणाची नेक्स्ट पिढी यायला तुम्ही आता असताना ज्यांना क्रीमी क्रीमी म्हणताय
हं. हं.
तो एक वर्ग आणि नॉन क्रिमी लेअरचा असणारा एक वर्ग, त्या नॉन क्रिमी लेअरमधनं he is not up to mark असं म्हणून तुम्हाला मोकळा होता येतं आणि या जागा मग असणारा मोकळ्या होत जनरल कॅटेगरीमध्ये जाऊन मोकळ्या होतात.
बरं. हं.
त्याचं कारण की त्याच्यामध्ये तुम्ही एक शिकलेला वर्ग त्याला इलिमिनेट करताय आणि दुसरा येणारा जो शिकलेला वर्ग आहे तो अप टू मार्क नाही म्हणून त्याला इलिमिनेट करताय.
हं.
त्याच्यामुळे असणारा the process of elimination of a movement ही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो.
बरं.
आता घेतो ना, ओबीसी मराठा चालले, मराठा स्वतःला क्षत्रिय समजतात, ओबीसी हा इथला शूद्र आहे.
हं. हो. हं. हं.
O B C doesn't have a leadership. Chhagan Bhujbal आहेत पण एका मर्यादितपर्यंत ते असं लिडरशिप करू शकतात, बाहेर आले तर ते पूर्ण लिडरशिप करू शकतील अशी परिस्थिती आहे.
हं. बाहेर आले तर म्हणजे पक्ष.
म्हणजे त्यांनी स्वतःहून स्वतःच्या पायावरती स्वतःचा ओबीसीचा पक्ष उभा केला तर ते ओबीसीची असणारी लिडरशिप करू शकतात.
बरं. बरं.
ते दुसऱ्या पक्षामध्ये असताना ओबीसीची लिडरशिप करताना त्यांच्यावरती मर्यादा आहेत.
बरं. हं.
आता हे जरी असलं आणि आत्ताचं असणारं जे वातावरण होतं त्या वातावरणामध्ये जोपर्यंत आम्ही भूमिका घेत नव्हतो तोपर्यंत पूर्ण ओबीसी टेरराईज होता.
हं. हं. हं.
तिच्या दरम्यान मला असं दिसलं की ओबीसी ऑन वन साईड आहेत, मराठा ऑन अदर साईड आहेत.
कोणा कोणाच्या साईडला आहेत?
नाही, कोणाच्या साईडला आहेत असं नाही आहेत, ते दोघं एकत्र नाही आहेत.
बरं. पण पॉलिटिकल स्पेसमध्ये?
ओबीसी ओबीसी हा म्हणतो मी मराठा समाजाला मतदान देणार नाही आणि मराठा म्हणतो मी ओबीसीला मतदान देणार नाही.
बरं.
हे राजकीय भांडण काही पार्टीज सामाजिक भांडण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होता.
हं.
आमचा असणारा वंचित म्हणून जो प्रयत्न होता, ही तुमची पॉलिटिकल लढाई आहे, त्या त्या स्टेजवरती द्या, का का एकदा मतदान दिलं की पॉलिटिकल लढाई जी आहे ती विरघळून जाते की माझं मत दिलं मी आता मोकळा झालो.
बरं.
जरांगेचं मी माझे मी सगळ्यांना सांगत असतो, मी यावेळेस जरांगेंना भेटून आलो त्यावेळेसही त्यांना मी असं सांगितलं होतं की ओबीसीचं ताट वेगळं पाहिजे, तुमचं ताट वेगळं पाहिजे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, तरच तुम्हाला असणारं टिकणारं आरक्षण मिळेल, नाहीतर तुम्हाला टिकणारं आरक्षण मिळणार नाही त्या ह्याच्यामध्ये.
हं. बरं. बरं. बरं.
पण मी इंटरेस्टेड त्याच्यामध्ये होतो की गरीब मराठा म्हणजे मराठ्यांमध्ये आता दोन तट पडलेले आहेत, एक निजामी मराठा म्हणजे श्रीमंत मराठा आणि एक रयतेतला मराठा गरीब मराठा.
हं. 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 हं, हं, हं.
आता हे रयतेतला मराठा
हं.
शी सोयीकी हे निजामी मराठे करत नाही, त्याच्यामध्ये तो सोशल डिवाइड आहे.
नाही. बरं. हं.
त्या सोशल डिवाइडला पहिल्यांदा अण्णाराव पाटील, अण्णासाहेब पाटील त्यांनी कन्सॉलिडेट करण्याचा प्रयत्न केला.
हं. अण्णासाहेब पाटील.
त्याच्यानंतर शशिकांत पवारनी तो कन्सॉलिडेट करण्याचा प्रयत्न केला.
हं.
त्याच्यानंतर अनेक छावा संघटना आल्या, शिवाय आमच्या जिजाऊ ब्रिगेड आल्या, पण त्यांना पॉलिटिकल शेप देता आलं नाही किंवा पॉलिटिकल शेप देण्याची त्यांची इच्छा नव्हती असंही म्हणा.
हं. बरं. बरं.
जरांगे पाटील हा पहिला होता की त्यांनी याला पॉलिटिकल देणे पॉलिटिकल शेप देण्याची भाषा त्या ठिकाणी केली.
बरं.
आणि हा जर पॉलिटिकल शेप देणार असेल त्या त्या ह्याला तर आपला हा मित्र होतो, कारण का मराठा समाजसुद्धा गरीब आहे, ज्याला आम्ही लीड करत होतो तोही असणारा वंचित आहे, त्याच्यामुळे आपण कुठेतरी बसू शकतो, एकत्र येऊ शकतो अशी परिस्थिती आहे.
हं. हं. बरं.
आता आत्ताची जी लाईन आलेली आहे
हं.
ती सगळे सोयरे हा जो नवा चेंज जरांगे पाटील यांच्यामधनं आला
हं. बर.
त्यातून ती पॉलिटिकल लाईन पूर्णपणे चेंज झाली. त्यांची घुसणारी आहे आणि ओबीसीतूनच आम्हाला पाहिजे.
बर. त्यामुळे तुम्ही आता जरांगेंपासून दूर आहात.
त्याच्यामुळे नाही त्याच्यामुळे आता असणार असं झालेलं आहे की सगळे सोयरे हा एक इशू, दबाव आणून सरकार खोटे प्रमाण जातीचं प्रमाणपत्र वाटायला लागली अशी परिस्थिती, आणि तिसरं टेररायझिंग ऑफ ओबीसी.
हे तिन्ही गोष्टी जरांगे करतायत.
तिन्ही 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 गोष्टी जरांगे नाही करत आहे, पण त्या आंदोलनाचा इफेक्ट आहे.
हं. त्या आंदोलनाचा इफेक्ट आहे. हं.
आणि जे मराठा समाजाचे राजकीय पक्ष आहेत, काँग्रेस आणि एन सी पी, ते त्याला खतपाणी घालतात.
बर. हे अजून बाकी आहे का?
अजिबात नाही. आता आता संपली आहे.
संपली. कशामुळे संपली?
आता आता माझ्या अंदाज माझ्या नाही ती ती आता माझ्या अंदाजानं जो स्टँड आला की आम्हाला ओबीसीमधूनच पाहिजे, पूर्वी ओबीसीच्या सवलती आम्हाला पाहिजेत असं अशी जी भाषा होती ती भाषा बदलून आता आम्हाला ओबीसीमधूनच पाहिजेत आरक्षण असं जे आलेलं आहे,
तुमच्याकडनं संपली की त्यांच्याकडनं? बर.
तिथे माझ्या अंदाजानं लाईन त्यांची बदलली आणि ओबीसी हा जो भयभीत झाला सगळा आणि लीडरलेस अशी जी चळवळ झाली तिथे आम्ही बघितलं की दंगल होण्याच्या पूर्ण परिस्थिती होती.
लाईन वेगळा झाला. बर. हं, हं. बर.
मी मी दंगल टाळली आहे अशी मी म्हणणार नाही, ती नाही, मी मी असं मी असं म्हण पूर्णपणे टाळली नाही, पण शांतता आली असं मी त्या ठिकाणी म्हणेन.
पण या या बरं, तुमच्या या बर.
मी एक जे बघितले त्याला जे पाहिजे ते तो करतो.
बर.
आता त्याच्या कानात कोणी एकनाथ शिंदेनी सांगितलं की त्याच्या कानात शरद पवारच्या माणसांनी सांगितलं, हे आपल्याला कळायला मार्ग नाही आहे.
हं. बर.
आता फक्त एवढंच आहे की त्यांनी हे सांगितलं की सगळे सोयऱ्यांचं जर निघालं नाही तर मी इलेक्शनमध्ये उतरणार.
एकोणतीस ऑगस्टची डेडलाईन दिली आहे त्यांनी.
एकोणतीस ऑगस्टची डेडलाईन दिली आहे,
काय होईल म्हणजे त्याचा फटका कोणाला बसेल नेमका?
सगळ्यांनाच बसेल, all politi across political parties.
बर. बर.
मी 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 अगोदरपासून म्हणतोय की हा जो निजामी मराठा जो आहे त्या निजामी मराठ्याला जरांगे हा सगळ्यात मोठा थ्रेट आहे.
सरंजामी म्हणायचं का तुम्हाला की?
नाही नाही निजामी म्हण सरंजामशाही नाही, निजामी, कारण ह्यांच्याकडे सरदारकी इनामदाऱ्या जागीरदाऱ्या जे आल्या त्या सगळ्या मोगलाईतून आलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना मी निजामी म्हणत असतो.
बर. बर. हं, हं. <laughs> बर.
शिवाजी महाराजाकडे सरदार जा जागीरदार अमुकदार अशी काही सिस्टम नव्हती, त्याची असणारी रेव्हेन्यू सिस्टम होती.
हं.
त्याच्यामुळे तो जो सगळा मराठा जो आहे तिथला तो असणारा रयतेतला मराठा आहे.
बर.
आता त्यांना या सगळ्या निजामी मराठ्यांना जरांगेही संपवायचं आहे आणि आरक्षणही संपवायचं आहे, म्हणजे त्यांना चॅलेंज मिळणार नाही, पुढे यापुढे चॅलेंज होणार नाही.
हं. हं. बर. बर.
आणि म्हणून हा सगळा खेळ चाललेला आहे, याचा प्रयत्न चालला
ओके, बर.
आहे. पण मी जसं म्हणालो, त्यांनी इलेक्शन लढलं पाहिजे आणि गरीब मराठ्याला त्यांनी न्याय दिला पाहिजे.
हं. हं.
मागणीला आम्ही पाठिंबा देऊ शकत नाही आणि आम्ही जे करतो त्या ते त्यांना देऊ शकत नाही.
बर. पण विधानसभेसाठी तुमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे वंचितची? कुणाला सोबत घ्यायचा प्रयत्न चालू आहे की?
आम्ही आता असणारं जे आमच्या सगळ्या जिल्हाध्यक्षांना आणि तालुका अध्यक्षांना आमचे इन्स्ट्रक्शन्स गेलेले आहेत ते म्हणजे की आत्ताच्या ह्या आरक्षण बचाव यात्रेमध्ये ज्या सगळ्या संघटना आमच्याबरोबर आल्या त्या सगळ्या संघटनांबरोबर बसून उमेदवार सिलेक्शन कमिटी करा,
हं. बर.
उमेदवार सिलेक्शन करून घ्या, त्यांच्याबरोबर उमेदवार सिलेक्ट करून घ्या आणि त्यांच्याचबरोबर बसून इलेक्शन कॅम्पेन सुरुवात करा. तुमच्या जिल्ह्या जिल्ह्यापुरते ह्या ज्या आघाड्या आहेत याच आघाड्यांमार्फत आम्ही लढणार आहोत.
बर, स्वतंत्रपणे.
काही अस्वतंत्र कुठे आहेत? या सगळ्या ज्या सोशल ऑर्गनायझेशन जिल्ह्याच्या ज्या आहेत त्यांच्या त्यांच्याबरोबर युती करून आम्ही लढतोय ना.
जिल्ह्या जिल्ह्याचे. ओके.
काल आपण असणारं एक परिस्थिती पाहिली, ती म्हणजे मुसलमानांमध्ये यू बी टी सेना आणि उद्धव ठाकरे दुरावा निर्माण होत चालला की वफ बो वफ बोर्डाचं जे बिल आलं त्यावेळेस सेनेच्या सगळ्या खासदारांनी वॉकआउट केला.
हं. कशामुळे? वक्फ वक्फ बोर्ड. हां. हो. हं.
सामनामध्ये तुम्ही कितीही काही दिलं
हं.
तर तुमचं ॲक्शन त्या सामन्याच्या अग्रलेखाबरोबर नाही आहे.
बर.
त्याच्यामुळे डिस्ट्रस्ट ज्याला आपण म्हणतो मुसलमानांचा, ही प्रक्रिया सुरुवात झालेली आहे.
हं. बर.
म्हणजे हा एक मोठा वर्ग होता की ज्यांनी शंभर टक्के असं मी म्हणेन इंडिया आघाडीला मतदान केलं.
हं. ओके.
दुसरा जो आहे त्याच्यातला दलित फ्रॅक्शन, दलित वर्ग जो आहे, या दलित वर्गामधलं म्हणजे आम्ही जिथे मतदान घेतलं तिथलं सोडून उरलेल्या मतदारसंघामध्ये तेही शंभर टक्के काँग्रेस, यू बी टी आणि एन सी पीला गेलं.
हं. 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 बर.
त्याच्यामध्ये दोन सेक्शन्स तुम्ही असं म्हणा,
हं.
पंधरा पंधरा टक्के आणि बारा टक्के
सत्तावीस.
हे एन ब्लॉक इंडिया आघाडीला गेलं.
बर.
आणि त्याच्यानंतर उरलेलं मान्य करतो. मी अगोदरही म्हणालो की त्यांनी आमच्यापेक्षा संविधान संविधान वाचलं पाहिजे, ह्याला मतदान मतदान केलं.
बर.
लोकांचा निर्णय आहे, लोकांच्या निर्णयाला आपण असं स्वीकारलं पाहिजे.
बर. विधानसभेला?
मी तिथेच येतोय.
हं.
जे एक्सपेक्टेशन्स आहेत आता मुसलमानाची एक्सपेक्टेशन्स आहे की विशालगडवरती सुद्धा सेना मम होती, आता वक्फ बोर्डच्या जमिनी ज्या आहेत त्याच्यावरती सुद्धा मम आहे.
हं.
मुस्लिम हा अपेक्षा आहे की वक्फ बोर्ड बोर्डाचं कन्सॉलिडेट झालं, जेवढ्या प्रॉपर्टीज आहेत, तर मुसलमानाचा बर्डन सरकारवरती येणार नाही, तर वक्फ बोर्डातूनच मुसलमानांचं डेव्हलपमेंट होऊ शकतं, अशी त्यांची समज आहे.
हम्म. हम्म. बर.
चूक की बरोबर मी त्याच्यामध्ये जात नाही, पण ही त्यांची समज आहे.
हम्म.
त्याच्यामुळे वक्फ प्रॉपर्टीशी त्यांचा जिव्हाळा आहे तिथे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे तो हळूहळू हळूहळू डिस्कंटेंट व्हायला लागलेला आहे.
बर.
दुसरा जो आहे हा जो दलित सेक्शन आहे, या दलित सेक्शनमध्ये क्रिमिलियर याच्यावरनं सेन्सिटिव्हिटी पूर्णपणे वाढलेली आहे.
बर.
आता हा वर्ग एक्सपेक्ट करतोय काँग्रेस, उद्धव आणि शरद पवार याच्यावरती बोलतील.
बर.
काँग्रेसशी दोन राज्याने, कर्नाटक आणि तेलंगणा,
हम्म.
आम्ही हे जजमेंट लागू करू असं ज्यावेळेस म्हटलं, याचा अर्थ त्यांनी स्वतःच्या हायकमांडला विचारूनच स्टेटमेंट केलं असलं पाहिजे.
हम्म.
लोक अर्थ असं काढतात आहेत की राहुल गांधी आणि सोनिया गांधी आणि प्रियंका या तिघांचा त्याला असणारा पाठिंबा आहे, त्याच्यामुळे स्टेटमेंट केलेलं आहे.
हम्म. पण या मुद्द्यांचा विधानसभेला इफेक्ट होईल?
आणि आणि याच्यामुळे सायलेंटली मतदार हा बाहेर पडेल असं मला दिसतं एकंदरीत. नाही, आता आता we are not interested आत्ताच्या याच्यामध्ये, कारण का उद्धव ठाकरे हे त्या आघाडीतून बाहेर पडतील अशी काही परिस्थिती नाही.
तुमची अटच ती होती.
माझी अट नव्हती.
बर.
आम्ही उलट आम्ही त्यांनाच वकीलपत्र दिलं होतं की तुम्ही आम्हाला असताना हे करा.
बर.
त्यांनी वकीलपत्राचा वापर केला न केला आम्हाला माहीत नाही, पण शेवटच्या बैठकीमध्ये आम्हाला जे सांगण्यात आलं की तुम्हाला दोन जागाच आम्ही देऊ शकतो, त्याच्यापेक्षा म्हटलं होतं यांच्या बसून यांच्याबरोबर बसून हारण्यापेक्षा आपण आपल्या मताची आणि आपल्या याची ताकद दाखवून आपण असताना बाहेर पडलं पाहिजे.
बर. हम्म. पण तो निर्णय योग्य होता असं वाटतंय? कारण आता जर तुम्ही कारण महाराष्ट्रात ज्या पद्धतीने जागा मिळाल्या इंडिया आघाडीला, तुम्ही मान्य करताय की दलित मतं मिळाली.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट योग्य होता. इंडिया जागा प्रश्न असा आहे, मा माझं उलट म्हणणं असं आहे की राहुल गांधी हा जर हुशार राजकारणी असेल तर त्यांनी ह्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही वंचितला का बाहेर ठेवलात.
हम्म. बर.
याचं कारण असं आहे की I was the first राजकारणी, मी नॅशनल लेवलवरती नसलो तरी मला नॅशनल पॉलिटिक्स माझ्या टिप्स ऑफ फिंगर्सवरती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मी पहिल्यांदा म्हणालो होतो म्हणजे आठ महिने इलेक्शनच्या अगोदर की यांनी जर मला घेतलं तर I can bring down B J P to two twenty.
हम्म. बर. बर.
त्यांनी इथेसुद्धा माझ्याबरोबर बसले असते तर दहा जागा बी जे पीच्या महाराष्ट्रात कमी झाल्या असत्या.
हम्म.
आणि
आता नऊच आल्या त्यांच्या, बावीस तेवीस वरून नऊ आल्या.
हो, पण यांच्या आल्या, प्रश्न असा आहे की नऊ आल्या, एकनाथ शिंदे वाढलेत सात, सतरा, दहा जागा त्यांच्या कमी आल्या असत्या, सातवरती हे राहिले असते आणि दहा जागा यांच्या वाढल्या असत्या, जे नुसतं महाराष्ट्राची युती केली असती.
हम्म. सात, नऊ सात सोळा आणि एक सतरा. हम्म.
तर त्यावेळेस मी म्हणालो होतो की चाळीस जागा मी महाराष्ट्रातल्या आणू शकतो आणि त्याच वेळेस आठ महिन्या अगोदर मी सांगितलं होतं.
बर. बर. बर.
त्याच्यामुळे राहुल गांधी पंतप्रधान होऊ नये किंवा जे काही इंदिरा गांधीबद्दलचं असणारं एन सी पीचं जे वक्तव्य होतं
हम्म.
ते काँग्रेस पक्ष लक्षात घ्यायला तयार नाही आहे आणि त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना त्यांचा विरोधक नेमका कोण आहे हे कळायला मार्ग नाही आहे.
तुम्हाला लांब ठेवणारे हे त्यांचे खरे विरोधक आहेत असं तुम्हाला म्हणायचं?
सगळं आहे.
बरं.
याचं कारण असं आहे की महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये सुद्धा माझी युती सीताराम केसरी होती, त्यांच्याबरोबर झाली होती आणि तेव्हा असताना यांचं सरकार गेलं आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले.
हं.